सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज.
राष्ट्रीय सेवा योजना शिबिरचा वसाडी येथे समारोप संपन्न. आदिवासी ज्ञान प्रसारक मंडळ टुनकीद्वारे संचालित आदिवासी कनिष्ठ कला महाविद्यालय टुनकी मार्फत राष्ट्रीय सेवा योजना शिबिर ग्राम वसाडी येथे ग्रामीण शिबिराचे आयोजन दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सर्वस्वी जबाबदारी कार्यक्रम अधिकारी श्री विनोद मेहरे सर यांनी घेतली असून त्यांनी या शिबिराचे काय महत्त्व आहे ते मुलांना समजून सांगितले. ग्रामसफाईतून कोणते शिक्षण घ्यावे व त्याचा फायदा काय हे सांगण्यात आले. आपला बौद्धिक विकास कसा होतो त्याचे ज्ञान देण्यात आले. देशसेवा हीच ईश्वर सेवा हा मंत्र त्यांना देण्यात आला. तसेच मुलांना व्यक्तीची मूल्ये काय आहे ते श्रमदानातून आपल्याला कशी घ्यावी लागतात व समाजाचे ऋण कसे फेडायचे असतात हे समजावून सांगितले. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ग्राम वसाडी येथे राष्ट्रीय सेवा योजना मार्फत अभियानाचा कार्यक्रम राबविण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसाडी ग्रामचे पोलीस पाटील जुम्मा पालकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सुमेधभाऊ दामधर, सक्षम न्यूज चॅनलचे मुख्य संपादक मुजाहिद सुरतले, पोलीस पाटील आलेवाडी, कासम पालकर पत्रकार आलेवाडी हे होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या सर्वप्रथम गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ती प्रज्वलित करण्यात आली. नंतर कार्यक्रमाचे अध्यक्षसह मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी आरती डोडवे व आभार प्रदर्शन साक्षी सोनवणे यांनी केले व कार्यक्रमाचा समारोप एकदम खेळीमेळीच्या आनंदी वातावरणात करण्यात आला. सक्षम न्यूज करिता सुमेध भाऊ दामधर, मुख्य संपादक.